नमस्कार. कोरोनामुळे आपल्या रक्तवाहिन्या जवळपास 5 वर्षांनी वृद्ध होत आहेत अशी बातमी आजच्या वर्तमानपत्रात वाचली. त्याच्याखाली एका संशोधनाचा रेफरन्ससुद्धा दिलेला होता आणि मग थोडं डीप डाईव्ह करायचं म्हणून ते संशोधन आणि त्याच्याविषयीचे सगळे डिटेल्ससुद्धा नेटवरती बघितले आणि मग लक्षात आलं की खरंच हा विषय गंभीर आहे आणि तेवढाच गरजेचा सुद्धा आहे. आणि मग तोच विषय, तीच शास्त्रीय थोडी क्लिष्ट वाटणारी माहिती तुमच्यापर्यंत सोप्या भाषेत पोहोचवणं मला गरजेचं वाटलं, कारण आपल्या प्रत्येकाच्या आयुष्याची, प्रत्येकाच्या आरोग्याच्या भविष्याची हा विषयाचा अगदी जवळचा संबंध आहे असं वाटलं आणि म्हणूनच आजचा हा व्हिडिओ. काही वर्षांच्या पूर्वी Heart attack ने एखाद्याचा मृत्यू जर झाला तर ती बातमी अक्षरशः धडकी भरवणारी असायची. त्यातल्या त्यात जर त्याचं वय कमी असेल तर आपल्याला अगदी विश्वासच बसायचा नाही. पण आजकाल आपण अशा बातम्या वारंवार ऐकतोय. सेरेब्रल Stroke नं कोणाचा तरी मृत्यू होतोय, कोणाला तरी Paralysis येतोय, Heart attack च्या तर अनेक बातम्या आपण वर्तमानपत्रात वाचतोय. आणि हे सगळं त्या व्यक्तीच्या कुटुंबियांना जरी दुखत असलं तरीसुद्धा इतरांना मात्र बऱ्याच वेळेला आता ते अगदी सवयीचं झालेलं आहे. अनेक जण ह्याला सहज घेत आहेत. ह्याचं घडण्याचं कारण आपल्याला ह्या संशोधनात मिळणार आहे. पुन्हा एकदा ती हेडलाईन बघूयात. त्याच्यामध्ये असं सांगितलं की आपल्या रक्तवाहिन्या कोविड नंतर तब्बल 5 वर्षांनी मृत झालेल्या आहेत. म्हणजे नेमकं घडतं काय, तर जसं वय वाढत जाईल तसं तसं आपले स्नायू कोरडे पडत जातात, त्याची लवचिकता कमी होत जाते आणि आपल्या रक्तवाहिन्यांच्या बाजूला सुद्धा सगळे स्नायूच असतात. अगदी लहान लहान असले तरी सुद्धा आपल्या रक्तवाहिन्यांचं आकुंचन प्रसारण करणं आणि त्याच्याबरोबरच बीपीला रेग्युलेट करणं हे त्यांचं काम असतं. आणि जसं वय वाढत जातं तसं तसं ह्या रक्तवाहिन्यांच्या स्नायूसुद्धा कठीण होतात, पर्यायानं रक्तवाहिन्या कठीण होतात आणि मग त्याच्याकडून ब्लड प्रेशरचं जे रेग्युलेशन जे व्यवस्थित व्हायला पाहिजे होतं ते होणं कमी व्हायला लागतं. आणि ह्या सगळ्या गोष्टी खरं म्हणजे वय वाढल्यानंतर घडतच असतात, पण कोविड नंतर मात्र ह्या सगळ्या क्रिया थोड्या फास्ट व्हायला लागलेल्या आहेत. थोड्या म्हणण्यापेक्षा 5 वर्षांनी ह्या सगळ्या क्रिया फास्ट होताना आपल्याला दिसत आहेत. त्याचं ॲक्सिलरेशन जास्त झालेलं आपल्याला दिसतंय. म्हणजेच थोडक्यात ह्या सगळ्या रक्तवाहिन्या आता स्टीफ व्हायला लागलेल्या आहेत आणि ह्या स्टिफनेसमुळं मग आपल्याला बीपी वाढणं, त्याचबरोबर Heart attack आणि सेरेब्रल Stroke ह्या तक्रारी आता दिसायला लागलेल्या आहेत. नेमका ह्याच सगळ्या घटनांचा धागा पकडून एक फ्रेंच सायंटिस्ट रोझा मारिया ब्रुनो यांनी युरोपियन हार्ट जर्नलमध्ये एक संशोधन प्रकाशित केलं होतं. त्याचं हेडिंगच होतं accelerated vascular ageing after COVID-19 infection. म्हणजेच त्याच्यामध्ये त्यांनी ह्या रक्तवाहिन्यांचं वय कशा पद्धतीनं वाढत चाललेलं आहे आणि वेगानं वाढत चाललेलं आहे आणि ते सुद्धा कोविड-19च्या इन्फेक्शन नंतर हे कशा पद्धतीने वाढत आहे ह्याच्यावरती एक सखोल संशोधन केलं. आता हे संशोधन नेमकं कसं केलं ते सुद्धा बघूयात. तर ह्या संशोधनाचं एक वैशिष्ट्य होतं की तो एक सगळ्यात पहिला इंटरनॅशनल मल्टी सेंटरल स्टडी होता ह्या विषयावरचा आणि त्याच्यामध्ये त्यांनी 16 देशातल्या 2390 लोकांना ह्या आपल्या संशोधनामध्ये सहभागी करून घेतलं होतं. ह्याच्यामध्ये जेवढ्या स्त्रिया होत्या तेवढेच पुरुष सुद्धा होते आणि त्यासोबतच ह्याच्यामध्ये ज्यांना कोविडचं इन्फेक्शन अजिबात न झालेले लोकसुद्धा होते, थोडंफार इन्फेक्शन झालेले लोक होते ज्यांनी घरच्या घरीच काही औषधं घेऊन जे बरे झाले होते असे लोक ह्या संशोधनात त्यांनी निवडले. आणि सोबतच ज्या लोकांना अगदी सिव्हिअर कोविड झाला होता, ज्यांना ICUमध्ये ॲडमिट करण्यापर्यंतची वेळ आली होती, अशा लोकांना सुद्धा ह्या संशोधनात त्यांनी घेतलं. आणि मग ह्या प्रत्येक व्यक्तीचं त्यांनी PWV म्हणजेच पल्स वेव्ह व्हेलॉसिटी चेक केली. आता पल्स वेव्ह व्हेलॉसिटी म्हणजे काय, तर कुठल्याही रक्तवाहिनीमधून रक्ताचा प्रवाह ज्यावेळेला वाहत असतो त्यावेळेला तो एखाद्या ठराविक रक्तवाहिनीच्या ठराविक ठिकाणामधून किती वेगाने वाहतो ह्याला मोजणं म्हणजेच पल्स वेव्ह व्हेलॉसिटी. आता ही पल्स वेव्ह व्हेलॉसिटी मोजत असताना त्यांनी दोन मुख्य रक्तवाहिन्या ह्याच्यामध्ये घेतल्या. पहिली होती आपल्या गळ्यामध्ये असणारी कॅरोटिड आर्टरी. ही कॅरोटिड आर्टरी इतकी महत्त्वाची आहे की आपल्या मेंदूला जाणारा सगळा ब्लड सप्लाय ह्या कॅरोटिड आर्टरीमधून जात असतो, त्यामुळं ही आर्टरी त्यांनी निवडली. आणि दुसरी निवडलेली आर्टरी होती जिच्यातून आपल्या पायाकडे एक सगळा सप्लाय जात असतो, ज्याला लोअर लिम्बची एक मेजर व्हेसल म्हटली जाते, ती होती फिमरल आर्टरी. म्हणजेच फिमरल आर्टरी आणि कॅरोटिड आर्टरी ह्या दोन आर्टरी, ह्या दोन रक्तवाहिन्यांचा त्यांनी तपासणीमध्ये वापर केला आणि ह्या प्रत्येक व्यक्तीमध्ये ह्या रक्तवाहिन्यांच्या मधून पल्स वेव्ह व्हेलॉसिटी किती आहे हे तपासलं. आणि फक्त एकदाच तपासून त्या थांबल्या नाहीत, तर 6 महिन्याच्या अंतरानं एकूण 3 वेळेला त्यांनी ह्या प्रत्येक व्यक्तीची अशी पल्स वेव्ह व्हेलॉसिटी तपासली आणि मग त्यांच्या हातामध्ये काही निष्कर्ष आले. ब्रुनोंच्या हातामध्ये जे निष्कर्ष आले त्याच्या अनेक निष्कर्षांच्यापैकी 3 महत्त्वाचे निष्कर्ष आपल्याला बघायलाच पाहिजे. त्यापैकी सगळ्यात पहिला निष्कर्ष असा होता की ज्यांना कोविडचं सिव्हिअर इन्फेक्शन झालेलं होतं, ज्यांना ICU पर्यंत जाण्याची वेळ आली होती, त्यांच्यामध्ये हे रक्तवाहिन्यांचं काठिण्य, ब्लड व्हेसल हार्ड होणं हे जास्त प्रमाणात दिसून आलं. आता तुम्ही म्हणाल की मला फक्त सर्दी खोकला होता आणि घरच्या घरी अजिथ्रोमायसिन घेऊन आम्ही बरे झालेलो होतो, तर आम्हाला हा धोका नाही. तर तसं अजिबात नाही, कारण ज्यांच्यामध्ये अगदी कमी तीव्रतेचं कोविड इन्फेक्शन होतं त्यांच्यामध्ये सुद्धा रक्तवाहिन्या कठीण होण्याचा धोका हा तितकाच आहे, हे सुद्धा ह्या संशोधनातून पुढे आलं.
त्यानंतर दुसरा महत्त्वाचा निष्कर्ष होता की ज्यांना कोविडचं इन्फेक्शन झालेलं आहे आणि जे लगेचच बरे झाले, ज्यांना थकवा किंवा श्वास घ्यायला जास्त दिवस त्रास झाला नाही, त्यांच्यामध्ये हे काठिण्य खूप कमी प्रमाणात दिसलं. आणि ज्यांच्यामध्ये खूप दिवस थकवा होता, ज्यांना श्वास घ्यायला अनेक दिवस 6 महिने वर्षभर त्रास होत होता, त्यांच्यामध्ये हे हार्डनिंग जास्त होतं हेही दिसून आलं. आणि तिसरा सगळ्यात महत्त्वाचा निष्कर्ष जो आपल्या सगळ्यांना आश्चर्याचा आहे, त्याच्यामध्ये असं दिसून आलं की हे जे ब्लड व्हेसलचं हार्डनिंग आहे ते पुरुषांच्या तुलनेत स्त्रियांच्यामध्ये जास्त प्रमाणात दिसलं. आजपर्यंत आपण बघत आलोय की हृदयरोगाचा धोका हा स्त्रियांच्या तुलनेत पुरुषांना जास्त आहे, पण ह्याच कारणामुळं आपल्याला अलीकडे स्त्रियांच्यामध्ये सुद्धा Heart attack चं प्रमाण आणि Stroke चं प्रमाण दिसायला लागलेलं आहे. आता हा जो रक्तवाहिन्यांना येणारा कठीणपणा आहे हा प्रत्येक व्यक्तीमध्ये जवळपास 5 वर्षानंतर येणार होता, तो अगोदरच दिसला आणि म्हणूनच ह्याला ॲक्सिलरेशन असं म्हटलं गेलं. हे रक्तवाहिन्यांचं काठिण्य वाढणं किंवा त्याचं वृद्धत्व लवकर येणं हे का दिसतं, तर ह्याच्यासाठी आपल्याला जायला लागेल अँजिओटेन्सिन कन्व्हर्टिंग एन्झाईम 2 कडं. ह्याच्यामुळेच आपल्या रक्तवाहिन्या कठीण किती प्रमाणात ठेवायच्या आणि त्याला किती सॉफ्टनेस द्यायचा हे ठरत असतं. आणि ह्यामुळं मग त्या रक्तवाहिन्यांच्या मधून जाणारा जो रक्ताचा प्रवाह आहे त्याचं स्पीड नियंत्रित केलं जातं आणि मग ह्याच्या योगानं ब्लड प्रेशरवरती नियंत्रण ठेवलं जातं. आता ह्याचा कोविडच्या इन्फेक्शनचे काय संबंध होता, तर ज्या वेळेला Covid-19चा व्हायरस आपल्या शरीरामध्ये जात होता त्यावेळेला हा व्हायरस ह्या अँजिओटेन्सिन कन्व्हर्टिंग एन्झाईम 2च्या रिसेप्टरवरती काम करत होता, त्याच्यावरती अटॅक करत होता आणि त्यामुळं ह्याचे रिसेप्टर्स खराब होत होते आणि त्यामुळं अँजिओटेन्सिन कन्व्हर्टिंग एन्झाईमचं जो योग्य परिणाम आपल्या रक्तवाहिन्यांच्यावरती व्हायला पाहिजे होता तो त्या त्या वेळेला घडला नाही आणि त्यामुळं मग रक्तवाहिन्यांचं काठिण्य वाढत जाताना आपल्याला दिसून आलं. आता हे काठिण्य वाढलं किंवा अवेळीच आपल्या रक्तवाहिन्या वृद्धत्वाकडे झुकायला लागल्या तर काय काय होतं, तर ह्याच्यामुळे एकतर ब्लड प्रेशर अचानक वाढू शकतो. अचानक ब्लड प्रेशर वाढल्यामुळं मेंदूकडे जाणाऱ्या रक्तवाहिन्यांच्या मधला प्रवाह जास्त वाढून त्या रक्तवाहिन्या फुटण्याचं प्रमाणही वाढू शकतं आणि त्याच्यामुळं Paralysis चं अटॅक येण्याचं प्रमाणसुद्धा वाढू शकतं. ह्यासोबतच इतरही काही अकस्मात घडणाऱ्या मेडिकल इमर्जन्सीजला सुद्धा आपल्याला तोंड द्यावं लागू शकतं. आपल्याला पहिलं तर कारण कळालं की रक्तवाहिन्या का कठीण होतात, पण तुमच्या मनामध्ये दुसरा प्रश्न नक्कीच आला असेल की हे प्रमाण स्त्रियांच्यामध्ये जास्त का दिसतं. तर इथे एक महत्त्वाची गोष्ट सांगतो की आपण स्त्रियांना अबला म्हणतो, पण कोविडच्या बाबतीत मात्र स्त्रिया अबला नसून सबला होत्या. त्यांची इम्युनिटी ही पुरुषांच्या तुलनेमध्ये जास्त होती आणि त्यामुळं प्रत्येक स्त्रीच्या शरीरानं ज्यावेळेला कोविड इन्फेक्शन झालं त्यावेळेला त्या इन्फेक्शनबरोबर जास्तीत जास्त फाईट करायचा प्रयत्न केला आणि जेवढं ती फाईट रिॲक्शन जास्त झाली तेवढाच कोविड व्हायरसनं अँजिओटेन्सिन 2च्या रिसेप्टरवरती जास्त अटॅक केला आणि त्यामुळं स्त्रियांच्यामध्ये हे काठिण्य आपल्याला जास्त होतं असं दिसून आलं. आता अशा पद्धतीनं रक्तवाहिन्या अकाली वृद्ध व्हायला लागल्या, त्या कठीण व्हायला लागल्या, तर आपण काय करायचं? आपल्या हातात खरंच काही पर्याय नाही का? नक्कीच आहे. आपल्याला हे सगळं पुन्हा पूर्ववत करता येऊ शकतं, कारण हा चेंज अनेक जणांच्यामध्ये काही प्रमाणात रिव्हर्सिबल आहे. पण त्याच्यासाठी गरज आहे चांगल्या लाईफस्टाईल मॉडिफिकेशनची आणि दोन गोष्टींच्यावरती नियंत्रण ठेवण्याची. पहिली गोष्ट म्हणजेच आपल्याला आपलं ब्लड प्रेशर नियंत्रणात आणायला पाहिजे आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला Cholesterol वरती नियंत्रण ठेवायला पाहिजे. ह्याच्यातून आपल्याला मार्ग कसे आहेत? तर सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर स्मोकिंग जर तुम्ही करत असाल तर ते पहिल्यांदा बंद करा, कारण स्मोकिंगमुळं रक्तवाहिन्यांचं काठिण्य होण्याचं प्रमाण आणखी जास्त वाढतं, वेगसुद्धा जास्त वाढतो. दुसरी गोष्ट म्हणजेच जर तुम्ही अल्कोहोल, मद्यपान जास्त करत असाल तर ते सुद्धा बंद करा. ह्याच्यामुळे न्यूरो हॉर्मोनल कोऑर्डिनेशन बिघडू शकतं, त्यामुळे वेळीच सावध व्हा. दुसरी गोष्ट म्हणजेच तुम्ही योग्य प्रमाणात झोप घ्यायला सुरुवात करा, वेळेवर झोपा, लवकर उठा. तुमचं शरीराचं किंवा दिवसाचा दिनक्रम आहे तो योग्य पद्धतीने सांभाळायला लागा, ज्यामुळे आपल्या शरीरातला बायोलॉजिकल क्लॉक व्यवस्थित व्हायला लागेल आणि सगळ्या शरीरातल्या सिस्टीमसुद्धा व्यवस्थित वर्क करायला लागतील. त्यानंतरची महत्त्वाची गोष्ट म्हणजे निदान 30 मिनिटाचं तरी वॉकिंग नक्कीच ठेवा. वॉकिंगचे फायदे काय होतात, ते कशासाठी करायला पाहिजे, त्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की बघून घ्या. त्याचसोबतच कार्डिओसारख्या एक्झरसाईज करा आणि योगा, प्राणायाम, मेडिटेशन हे तर अगदी आवर्जून करा. त्यानंतर तुमच्या डाएटमध्ये ज्या काही तुमच्या चुकीच्या सवयी असतील, तुम्ही तेलकट, तिखट, तळलेल्या गोष्टी खात असाल तर त्यासुद्धा बंद करा. चांगला, योग्य, सकस आहार घ्यायला सुरुवात करा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुम्ही तुमच्या मनावरचा ताण खूप येत असतोच, प्रत्येकाच्या मनावरती तो असतो, तो कमीत कमी ठेवण्याचा प्रयत्न करा. त्याच्यासाठी स्ट्रेस फ्री लाईफ जगण्यासाठी आपल्या आवडत्या छंदांच्यामध्ये, आपल्या आवडत्या गोष्टींच्यामध्ये निदान थोडा वेळ द्या, ज्यामुळे तुमचं मनसुद्धा चांगलं राहील. शरीर, मन आणि आत्मा ह्यांचा समतोल म्हणजेच आरोग्य आहे आणि हे सगळं साधण्यासाठी आपल्याला काही ना काही प्रयत्न हे आवर्जून करायला पाहिजे. स्वस्थस्य स्वास्थ्य रक्षणम आतुरस्य विकार प्रशमनम, म्हणजेच स्वस्थ व्यक्तीचं स्वास्थ्य जसंच्या तसं टिकून राहायला पाहिजे आणि जो आजारी आहे तो लवकरात लवकर बरा व्हायला पाहिजे. हे आयुर्वेदाचं ब्रीद आहे आणि आयुर्वेदाचं ध्येय सुद्धा आहे. आणि हे ध्येय जर साध्य करायचं असेल तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही तुमच्या रोजच्या आयुष्यामध्ये अंमलात आणल्या पाहिजेत. लाईफस्टाईल मॉडिफिकेशन्स हे केलेच पाहिजेत, कारण कोविड तर येऊन गेलाय पण त्याचे काही परिणाम मागं सोडून गेलाय. फक्त कोविडच नव्हे तर अशा अनेक साथी अजूनही येत राहतील, अशा अनेक गंभीर आजार, गंभीर परिणाम आपल्यासमोर येत राहतील. पण अशा गंभीर परिणामांना तोंड देण्यासाठी आपण ही खंबीर असणं गरजेचं आहे. आणि त्यासाठीच तुमचं आयुष्य, तुमचं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी अगदी आजपासून प्रयत्न करा. So take charge of your health. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.